नवरा आणि बायकोमध्ये कोण सुंदर असते?
बायको.
मग ब्युटी पार्लर मध्ये का पाणीपुरी खायला जाता का?
असं बोलता ज्याला आपली कदर नाही त्याच्याबरोबर राहू नये. मग तुम्हाला काय वाटतं, नवऱ्याला घराच्या बाहेर काढून टाकू? तुमच्या पण मनात असं होतं खरंच?
सोनुष पप्पा इकडे या. बस इथं.
काय झालं?
अहो तुम्ही माझ्या बर्थडेला काही गिफ्ट दिलं का?
नाही.
अहो तुम्ही माझ्या बर्थडेला गिफ्ट दिलं नाही आणि एवढी बारा महिन्याची दिवाळी झाली, त्या दिवाळीला मला काही करून नाही दिलं.
माझ्याकडे पैसेच नव्हते.
पण आता मला नवीन वर्षाचं गिफ्ट पाहिजे.
ठीक आहे, देईन मी तुला नवीन वर्षाचं गिफ्ट.
आणि असं द्या की ते वर्षभर टिकलं पाहिजे, नाहीतर द्या सांग काही बी.
वर्षभर टिकलं पाहिजे आहे ना? हा, हाय माझ्याजवळ एक गिफ्ट.
आणून ठेवलं काय?
हा.
द्या मग पटकन.
हे बघ कॅलेंडर, वर्षभर टिकत, फक्त फाडू नको.
तुला माझ्या भावासोबत लग्न करायचं नव्हतं तर डायरेक्ट सांगायची होतीस ना. तुझ्यासोबत लग्न केल्यास पोरं काळे होतील म्हणायची का गरज होती का?
कोणालाही चांगला नवरा मिळत नसतो, मिळालेल्या नवऱ्यालाच किर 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 करून चांगलं बनवावं लागतं.
आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधीच शिव्या नाही शिकवल्या.
आम्ही स्वतः शिकलोय.
जेवलीस का?
काय रोज रोज तेच विचारतो, काहीतरी वेगळ्या पद्धतीने विचार ना.
चरलीस का म्हशे?
आजा ऐकत जा, तुला माहिती आहे ना प्रेमाच्या वाटेवर किती वेदना होतात.
मग एक काम करूया, त्या प्रेमाला ठेव साईडला, आपण त्याच प्रेमाच्या वाटेवर मेडिकल काढूया, म्हणजे लई चालेल.
अगं बाई, आजकाल कुठं असते ग? कॉल नाही, मेसेज नाही, फोन नाही. हा,
जोपर्यंत इंस्टाला स्टोरी आहे तोपर्यंत मी पृथ्वीवर आहे.
अहो मी तुम्हाला तीन प्रश्न विचारते, मला खरी खरी उत्तर द्या.
हा विचार.
तुमचं सगळ्यात जास्त प्रेम कुणावर आहे हो?
आई वडिलांवर.
तुम्हाला सगळ्यात जास्त काळजी कुणाची वाटते हो?
माझ्या पोरांची.
आणि तुम्ही भांडून पण ज्याच्यावर प्रेम करता अशी व्यक्ती कोण आहे हो?
माझा भाऊ.
आणि तुम्हाला सगळ्यात जास्त काळजी कुणाची वाटते हो?
शेजारणीची.
मग मला काही तर कपडे धुवायला आणि भांडी घासायला आणली आहे काय? लय वैताग आला, लय, लय.
होय हो?
बोल ना.
तुम्ही दुपारी काय जेवण केलं?
हा, लक्षात नाही राव माझ्या.
त्यालाच नवरोबा म्हणतात.
आणि तू काल माझ्यासोबत का भांडत होती?
तुमचं तीन वर्षापूर्वीचं लपडं ऐकून मी भांडण काढलं होतं.
हं, त्यालाच बायको म्हणतात मग.